कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीतून काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज निवडून आल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले की जनतेचे छत्रपती शाहू महाराजांच्या घरावर किती प्रेम आहे ते दिसून आले. या यशाचे श्रेय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व आमदार सतेज पाटील, उद्धव ठाकरे, शरद पवार, वंचित बहुजन आघाडीचे आणि मित्रपक्षांचे आभार मानले. त्याचबरोबर नुकतेच निधन झालेले आमदार पी एन पाटील यांची आठवण झाल्यानंतर ते भावूक झाले. गड आला पण सिंह गेला अशा शब्दात त्यांनी आपले मत व्यक्त केले.
छत्रपती शाहू महाराज की जय. इंडिया आघाडीचा.
वाटतोय की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळात सुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा पक्षातून मी निवडून आलो, ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
माझं विजयाचं श्रेय जनतेला तर देणारच देणार, पण बंटी पाटील आहेत, लालोजी आहेत, संभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत.
खरं तर खरं तर आपली आपली
तिकीट मिळण्यासाठी तिकीट जेव्हा तुम्हाला मिळत होतं त्यावेळी तुम्हाला तिकिटाची जी चर्चा चालू झाली होती त्यावेळी शरद पवार आले होते, उद्धव ठाकरे जे आले होते आपल्या ह्याच्यामध्ये, तर विजयाच्या मिरवणुकीला सुद्धा आम्ही येणार असं ते म्हटलं होतं.
काय
आज काय त्यांच्याशी संपर्क वगैरे झाला नाही का? तुम्हाला अभिनंदनासाठी फोन केला?
नाही नाही काय अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे आणि नाही आज काही मिरवणूक वगैरे काढायचा प्रश्न नव्हता.
साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची, ती साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पाहायला मिळते. काय भावना आहेत आपल्या?
त्यावेळेस निश्चित थोडे होती, पण नंतर मध्यंतरी नव्हती आणि आणि पुन्हा आपोआप झाले.
शाहू
आणि आपल्या या विजयामध्ये पी एन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला.
राजर्षी शाहू महाराजांचा विचार आता तुम्ही संसदेत पोहोचवणार आहात. कशा पद्धतीने यापुढे कोल्हापूरला तुम्ही मार्गदर्शन करणार आहात, कसं पुढे घेऊन जाणार?
विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर आपलं बोलणं होईल, त्याच्यात प्रायोरिटीज ठ ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील. ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवाव्या लागतील आणि जनतेच्या दिस हिताच्या जे कामं आहेत ते त्यालाच प्रायोरिटीज अर्थात मिळतील.
आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा नैत्रदीपिक असा विजय या ठिकाणी झालेला आहे. काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं
इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींचे मी आभार मानतो. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेचे आभार मानतो की हा पुरोगामी विचार सर्वसामान्यांना नेतृत्व राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी आजपर्यंत दिलं आणि तोच विचार आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून खासदारकीच्या रूपानं आज दिल्लीला जाणार आहे. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की कोल्हापूरकरांनी हा अत्यंत एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. तब्बल एक लाख बावन्न हजारचं मताधिक्य ई व्ही एमच्या मोजणीमध्ये झालेलं आहे. पोस्टलची मोजणी अजून चालू आहे, ती अठरा हजार मतांची पोस्टलची मोजणी एक तास दोन तासामध्ये संपेल. त्यामध्ये देखील आम्हाला खात्री आहे की हे मताधिक्य वाढेल. आणि म्हणून या निमित्तानं सर्व घटकांचे ज्यांनी ज्यांनी अहोरात्र गेले पन्नास दिवस प्रयत्न केले या चंदगडपासून करवीरच्या शेवटच्या तालुक्यापर्यंत या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा लावली, त्यांच्या मनापासून मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर या विजयामध्ये आज आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब असते तर हा आनंद आणि द्विगुणित झाला असता, कारण की पहिल्यापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते माझ्याबरोबर त्या ठिकाणी होते. त्यांचं स्मरण करणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज देशामधलं वातावरण आपण बघतोय, एक्झिट पोल कसे आले काय आले आज, परंतु लोकांनी निर्णय घेतला आणि आज निश्चितपणे महाविकास आघाडीचं राज्यातलं वातावरण हे अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे आणि कोल्हापुरातून त्याची चांगली सुरुवात झाली याचा आम्हाला आनंद.